आपला अग्निपंख क्लासना तिसरा शिलेदार. त्याने एक खतरनाक महत्वानं वैशिष्ट्य, त्याने दोन फॉर्म टाकेल होता. एक कॉन्स्टेबल टाकेल होता नायगाव आणि एक ड्रायव्हरले. रिडिंगले मन सोबत होता, सांगीस तो. ठीक. तेना लाईफमा असा इन्सिडेंट जाय, तेना पहिले जीडी निकाल लागना कॉन्स्टेबलना, त्याले 100 पैकी फक्त 56 का 54?
56 होतं.
56 मार्क होतात.
ते 22.
56 मार्क होतात. त्यांना 2 दिवस नंतर त्यांना पेपर होता कॉन्स्टेबल आपला ड्रायव्हरना. संध्याकाळी रिडिंगमध्ये सोबत घेऊ, तो सांगीस काय इन्सिडेंट आहे. त्याला एकच बोलनो, बी काल्म, एकदम शांतता राय, बस शांत राय, जे गए ते गए, जे आता समोर त्यांना विचार कर. 2 दिवसमा त्या पोऱ्यानी 100 पैकी पहिले 56 होता, त्याने डायरेक्ट 92 ना पेपर काढा. कितला ना? 92. मॅटर काय करस? पेशन्स मॅटर करतस. ठीक आहे, त्याला बोलानी संधी दिली आपण, त्याला ते बोलायला चान्स देऊ. दीपक, बेस्ट ऑफ लक.
नमस्कार मित्रसोन. नमस्कार दीदी. मन नाव दीपक माधव ठाकरे. बाकीनासले माहिती, गाववालासले, <laughs> बाहेर गावालासले माहीत नाही. मी मुंबई शहरले पोलीसमा आहे. स्वप्नील आम्ही एकच बॅचले व्हयले सगळा जण. सांगाना अर्थ असा की आपण जे तेच ना तुमले मार्गदर्शन भेटेले खेडागावमा, हाई सर्वात मोठी गोष्ट आहे. आप्पासाठी टाळ्या वाजवा तुम्ही. आतेना टाईममा खेडागावमा टीचिंग म्हणजे एक सर्वात मोठी गोष्ट आहे. शहरमा तर भेटीनच तुमले, पण खेडागावमा आप्पान त्याच ना अभ्यास करीसन तुमले संध्याकाळी शिकाडतस, हाई सर्वात मोठी गोष्ट आहे. आपला आयुष्यामा फक्त एकच गोष्ट ध्यानमा ठेवानी, आपले आईवडील आणि आपला गुरु, तेच ना मार्गदर्शन खाली चालनात ना, जिंदगीमा काहीतरी सार्थक वस म्हणजे वस. तुमले एक तर तुम्ही धंदामा वर, व्यवसाय हो किंवा शिक्षण हो, तुम्ही वर जाशात म्हणजे जाशात. फक्त आईवडिलसना कष्टसले ध्यान ठेवानी आणि आप्पान त्यासना तुमले मार्गदर्शन शेस तसं. मी 11वी 12वी जामनेरले करी होती. 11वी 12वी जामनेरले करेल नंतर जो मी जळगावले होनू, आप्पान त्या मला भेटणार, आप्पान ते जळगावले अभ्यास करत होय. आप्पान त्या मला भेटणार म्हणे, स्पर्धा परीक्षा कर म्हणे, कर वशी म्हणे तू. आप्पान तेच मला उत्साह दिना म्हणजे प्रेरणा. आपले म्हणजे सांगणारा गच्ची राहतस, पण चांगला सांगणारा कमी राहतस आप्पान त्यासारखा. आप्पान त्यासनी मला सांगा तू स्पर्धा परीक्षा कर बुवा असं, इंजिनिअरिंग वगैरे तसं कसं आपलं 11वी 12वी जामनेरले करी म्हणजे की आपला खेडापाडामधला लोकसना म्हणणार असते शिक्षण चांगलं करेल, इंजिनिअरिंग लिहिले, नाही तर डॉक्टर लाईनले जाय बुवा, नाही तर फार्मसी लाईनले जाय बुवा. पण नाही, आप्पान त्या म्हणे, देख म्हणे, तू घरनी परिस्थितीला बी लक्ष ठेव म्हणे, कारण घरनी परिस्थिती काही एवढी पैसा लावासारखी नव्हती. घरनी परिस्थिती जमतेम होती. जमतेम म्हणजे 5-10 हजार रुपये आपला शेतकरी म्हणा म्हणजे तुमले पण माहिती आहे ते, शेतकरी म्हणा म्हणजे घरवर ऐन टाईमवर 5-10 हजार बी निघतात नाही.
ते आपले टायमले इतला पैसा लावा जोगते काय आपली परिस्थिती नाही म्हणे, तू स्पर्धा परीक्षा कर म्हणे, 1 वर्ष लागते, 2 वर्ष लागते, पण धीरे धीरे होई म्हणजे होई म्हणे. आपण त्यासनी असं सांग भले. त्यानंतर मी BSc नूतनले लिहिलं, नूतनले BSc करी. BSc करता असतानाच अभ्यास पण रिडिंग चालू राही आपण त्यासोबत. आपण त्या आणि त्यानंतरच म्हणे 18 भरतीले जळगावले ग्राउंड मारवतो नर्सिंगनं. त्यावेळेस मेडिकल वगैरे फिट होतो, पण पेपर क्वालिफाय न जावतो शेवट. अकॅडमीले होतो 1-2 महिना, पण पेपर क्वालिफाय न जावतो तरी आपण त्यासनी सांगा की तू कर बुवा, एवढा येणार काही होणार नाही. त्यानंतर परभणी भरतील पण उतरतो, परभणीले पण थोडं पेपरनाच प्रॉब्लेम होता. आपण ते म्हणे तू फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट करापेक्षा स्टेट गव्हर्नमेंट पण कर म्हणे. त्यावेळेस मी 19 भरतीले, 19 भरतीले जाप्पा मी फक्त 56 पेपर निघेल होता म्हणा पोलीस भरतीना. स्वप्नील त्या बी होता भरतीले. त्यानंतर भगवान मोहिते, वैभव ठाकरे आमना गावना ज्या वैले त्याच्यासोबत मना 56 पेपर निघला होता. ग्राउंड 90 नव्हतं नायगावले, एकच फॉर्म टाकेला होता मी, पहिली भरती होती म्हणून. 56 पेपर निघेल होता, 90 ग्राउंड निघेल होता. आपण त्या म्हणत काही हरकत नाही म्हणे, तू कर म्हणे. आम्ही त्या टाइमले नंदादीपले अभ्यास आपण त्याच्यासोबत अभ्यास करू. आपण त्या म्हणत काही टेन्शन नाही म्हणे, होई म्हणे, या भरतील नाही तर पुढला भरतील होई म्हणे. 56 पेपर असल्यावर सुद्धा आपण त्यासनी मला एवढं उत्साह दिले की आपण जे आहिरास ना प्लॅटफॉर्म, आपले जो प्लॅटफॉर्म सांगाना पाहिजे तो आपण त्यासनी व्यवस्थित मार्गदर्शन करेले. सांगाना अर्थ काही जास्त तुमले एवढा आहे नाही, तुम्ही आता चांगला समजूतदार आहेत. घरनी परिस्थितीनी जाणीव ठेवा फक्त, आई वडिलांनी परिस्थितीनी जाणीव ठेवा. आणि फक्त व्यसन वगैरे वाईट मार्गले जाऊ नका, एवढी एक गोष्ट लक्षामा ठेवा. नोकरीला तर सगळं लागणारच आहेत, नोकरीला नाही पण लागणार तर आपला आयुष्यमा फक्त आपला जो व्यवसाय असो किंवा शेती असो, ते चांगल्या प्रकारे आपल्या करता यायला पाहिजे. असं नाही की फक्त असं नाही आपल्या आयुष्यामा की आपण नोकरी लागणं, हा नोकरी लागणार बुवा, त्यांना आयुष्य सेटल आहे, तो अति सुखीच आहे बुवा, असं काहीच नाही आयुष्यामा. तुम्ही माणूस धंदामा पण वर जाऊ शकस, अंबानी वगैरे सारखा, आणि शेतीमा पण चांगली शेती करू शकस, निसर्गाना सानिध्यमा राहीसन. मन घरनी पण शेती आहे, मी पण शेतीना कामं भरपूर करेल, घरनी शेती करीसन, स्पर्धा परीक्षा करेलेत. असं नाही की आई वडिलसले एक्सक्यूज दिसन मी जळगावले भरतीले आडी झाले रिडिंगले. ज्यावेळेस घर जर काही काम पण असतं ना शेतीनं, तर मी रिडिंगले एक दिन गॅप दिसन, घरनं काम करीसन झाले. असं नाही की अभ्यास बुडी बुवा, असं नाही होत. लागस माणूस एक दिन लागस, पण घरनी परिस्थितीनी जाणीव ठेवानी, आई वडीलसनी बी जाणीव ठेवानी. तसं आपण त्या शेताचं तुम्हाला मार्गदर्शन ले. धन्यवाद, चालू ठेवा फक्त बस.